तुम्हाला पण कधी कधी असं वाटतं का की फ्रेंडला पाहून असं किती दिवसभरात किती कामं करते, माझे तर काहीच काम व्यवस्थित होत नाही, पूर्ण दिवस फक्त घरातले कामं करण्यातच गेला तरी पण असं वाटतं की काहीच काम झालं नाही, असा विचार आपल्या मनात येत असतो. कारण जे 24 तास तिच्याकडे आहे तेच 24 तास आपल्याकडे देखील आहेत. तर आपण ही टाईम कसं वेळेवर व्यवस्थित एक्स्ट्राचं मॅनेज करून आपण कसं करायचं हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहा आणि आपल्या चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. तर आपण अशा कोणत्या गोष्टींमध्ये चुकतो किंवा आपण कोणत्या टाईम मॅनेजमेंटमध्ये चुकतो, TimeManagement तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण आपल्या अशा कोणत्या चुका असतात की ज्या चुकांमुळे आपला वेळ वाया जातो आणि तो आपल्याला कळत देखील नाही की आपला वेळ कुठे वाया जातो. तर वेळ वाया जात असतो आपल्याला, आपण तुलना करत असतो, आपण असं सहज यूट्यूब पाहतोय त्यावर पण म्हणून देतो किती दिवसभरात किती कामं करते, माझं तर काहीच काम व्यवस्थित होत नाही. तर आपण आधी कंपेअर करणं बंद करायचं, कारण आपण जोपर्यंत आपली तुलना दुसऱ्यासोबत करू तोपर्यंत आपण हाताची पाचही बोटं ही सेम नसतात. प्रत्येक बोटाचं काम हे वेगवेगळं असतं आणि त्याचा एकाचा आकार लहान आहे तर एकाचं शरीर म्हणजे असं जाड मोठं असं प्रत्येक चेंज असतो. त्यासाठी मग प्रत्येकाची लाईफ ही सेम नसते. आपण जोपर्यंत स्वतःला बेस्ट म्हणणार नाही तोपर्यंत दुसरे पण आपल्याला बेस्ट म्हणणार नाही. आपण स्मार्टली कसं काम केलं पाहिजे, कारण प्रत्येक महिला वाटतं घरातलं काम आहे आरामात होतील, एवढा दिवस पडला आहे माझ्याकडे, थोडं थोडं करून होऊन जातील कामं, एवढा दिवस पडलेला आहे, अशीच आपण सर्वात जास्त चूक करत असतो. प्रत्येक गृहिणी असते ही दिवसभर काम लांबवतच जाते. सकाळची कामे सकाळीच झाली पाहिजे, पण आपण हा विचार करतो घरातलं थोडं थोडं करत होईल, कामे होत राहतील. सकाळची भांडी ही आपण दुपारच्या चाय पिण्याच्या वेळेसपर्यंत तशीच पडलेली असतात किंवा जेवणाच्या वेळपर्यंत तशीच पडलेली असतात. तर आपण ती जर का तेव्हाच्या तेव्हा केली तर आपला तेवढा वेळही वाचतो. आपली सकाळची नाश्त्याची किंवा जेवणाची भांडी तशीच बेसिंगमध्ये पडलेली असतात आणि आपण तसंच सेम त्याचप्रमाणे झाडू पोछाही आपल्याला तसाच पडलेला असतो. तर आपण ते जर का व्यवस्थित करून ठेवलं दुपारच्या जेवणाच्या आधी तर मग आपल्या दुपारच्या जेवण करायचं स्वयंपाक करायच्या वेळेस देखील आपल्याला कंटाळा येणार नाही. कारण आपण जसं TimeManagement करायचं सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपण्यापर्यंत आपण जर का व्यवस्थित TimeManagement करून ठेवलं तर आपल्याला देखील कंटाळा राहत नाही. कारण अशा हाऊसवाईफ खूप आहेत की त्या वर्किंग वुमन आहेत, त्या ऑफिसला जातात, त्यांचं कसं असतं व्यवस्थित त्यांनी TimeManagement करून ठेवलेलं असतं, कारण त्यांचं लक्ष असतं, लक्ष म्हणजे ध्येय, त्यांचं एकच ध्येय असतं की मला ऑफिसला जायचं आहे तर माझं व्यवस्थित TimeManagement झाला पाहिजे. कारण तिला म्हणजे हजबंडचा डब्बा तयार मिस्टरांचा डब्बा तयार करायचा असतो, त्यानंतर तिला मुलांचा टिफिन करायचा असतो, त्यानंतर तिला स्वतःचा टिफिन करायचा असतो. तर ती व्यवस्थित TimeManagement करते. तर हेच कामं जर का आपण वेळेत केली तर आपलं पण काम व्यवस्थित होऊन जातात, आपल्याला सेल्फ केअरला सुद्धा वेळ मिळतो.
आपण अशी कामं लांबवत राहतो, मग आपला पूर्ण दिवस त्याच टेन्शनमध्ये निघून जातो आणि मग शेवट वाटतं की काय दिवसभर फक्त कामं केली आणि एक मिनिट पण आराम नाही मिळाला. आपण गृहिणींना एक सवय असते, सगळे कामं स्वतः करायची. आपण जर का समजून घ्या आपल्या मिस्टरांना जर का एखादं काम दिलं तर ते करतील का नाही करतील, जाऊ दे, ते काम वाढवून ठेवून देतील, जाऊ दे, मी माझं काम मीच करून घेते. हे प्रत्येक कामाचं स्वतःवर घेण्याची सवय असते, नाही नको नाही नको म्हणत. मुलांना पण आपण थोडं थोडं काम करायची सवय लावली पाहिजे, कारण त्यांना पण त्यांच्या कामाची जाणीव झाली पाहिजे की आई आपली आई काय कष्ट करते दिवसभर, त्यांना पण घरातल्या कष्टाची जाणीव झाली पाहिजे. तर आपण ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे की त्यांना पण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये असं सांगितलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला पण असं दिवसभर रिलॅक्स वाटेल. आपण अशी दिवसभराची ही कामं करता करताच थकून जातो आणि संध्याकाळपर्यंत सगळी एनर्जी डाऊन होऊन जाते. त्यामध्ये मग आपला सगळा वेळ निघून जातो आणि आपली जी आपण उत्सुकतेमध्ये किंवा आपण जे फ्रेशमध्ये जे कामं करायचे असतात ती सगळी आपली डल होऊन जातात. तर ही जर का आपण त्यांना छोटी छोटी सवय लावून दिली, त्यांची छोटी छोटी कामे जर का त्यांना सांगितली तर आपल्याला देखील चांगलं वाटतं आणि त्यांनासुद्धा कामं करायची देखील सवय पडते. आपण जेव्हा घरी नसलो त्यांना देखील त्या गोष्टीची जाणीव होऊन जाते की नाही, मला माहिती आहे माझे कपडे कुठे आहेत किंवा कोणती गोष्ट कुठे आहे. हे जर का आपण त्यांना सतत जाणीव ठेवली तर मग त्यांना देखील आपण कुठे जात आहोत किंवा इमर्जन्सी आपण कुठे जाणार आहोत तर त्यांना देखील त्या गोष्टीची मग अडचण होत नाही, हे जर का आपण त्यांना सवय लावून दिली तर. कारण फॅमिली त्यालाच तर म्हणतात. आपण जेव्हा टीमवर्कने काम करू तेव्हाच आपलं फॅमिली व्यवस्थित बॅलन्समध्ये राहील. तर आपण हा विचार केला पाहिजे की आपण टीमवर्कमध्ये काम केलं पाहिजे, कारण मग आपण प्रत्येक गोष्ट जर का आपल्यावरच घेतली तर मग आपल्याला देखील कंटाळा येतो की यांचं माझ्याशिवाय सगळं काम अपूर्ण राहून जातं आणि ही सगळी कामं करण्यामध्येच आपला सगळं संध्याकाळपर्यंत असाच वेळ निघून जातो. त्यानंतर आपण कपडे वगैरे जर का वॉश केले, आता शहरामध्ये जर का राहिले तर आपल्याला कपडे वगैरे वाळवायला जास्त जागा नाही राहत. त्यासाठी मग आपण आधी त्यांचं जोपर्यंत पाणी सगळं निघून जात नाही तोपर्यंत आपण असेच त्यांना एखाद्या याच्यावर असं टांगून ठेवत असतो. तर त्यासाठी किंवा वॉशिंग मशीन असेल तर आपलं वॉशिंग मशीन ऑटोमॅटिक असेल तुमचं तर मग तोपर्यंत ते आपोआप कपडे वॉश होऊन जातील, मशीन बंद होऊन जाईल, तरी पण तुमचं लक्ष राहणार नाही. कारण तुम्ही असं वेळ मिळाला की आपण सोशल मीडिया पाहतो, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम किंवा यूट्यूब असं आपल्या पाहण्यामध्ये सगळा वेळ निघून जातो. आपण जर का तो वेळ व्यवस्थित कामाला जर का दिला तर मग आपला वेळसुद्धा व्यवस्थित वाचतो. आपली तशीच वॉशिंग मशीनमध्ये कपडे राहून जातात, त्यांचं बोळसट वास यायला लागतो तोपर्यंत आपण त्यांना टाकत नाही. किंवा फ्रीजमध्ये आपण व्यवस्थित 2 ते 3 दिवसामध्ये व्यवस्थित चेक केला पाहिजे की आपली कोणती भाजी खराब होणार आहे. जे पालेभाज्या असतात ते लवकरात लवकर खराब होतात, तर त्या आपण चेक करत राहायला पाहिजे की आपण पालेभाज्या आणलेल्या आहेत तर त्या व्यवस्थित आहेत की नाही. नाहीतर मग ते 2-3 दिवस आपण त्यांच्याकडे लक्ष नाही दिलं की त्या पण खराब व्हायला सुरुवात होते आणि मग आपली त्यात चिडचिड होते. कारण आपण काम व्यवस्थित मॅनेज नाही करत आणि मग त्यामध्ये आपली चिडचिड होते, आपला रागराग येतो, मग आपल्या घरात पण वाद होतो, आपल्या मिस्टरांशी होतो, मुलांशी होतो. आपण जर का ती कामं व्यवस्थित करून घेतली तर आपल्याला देखील चिडचिड होत नाही आणि घरात देखील वाद होत नाही. यामुळे सुद्धा आपल्या घरात सकारात्मकता राहते. अशी आपण जर का रिलॅक्समध्ये कामं केली तर आपल्याला शरीराला सुद्धा व्यवस्थित थकवा जाणवत नाही. आणि आपण चटरपटर खायचं सध्या थोडी बंद करायचं, कारण आपण असं तेलकट खाल्लं, तुपकट खाल्लं जास्त किंवा आपल्या शरीरावर लगेच फरक पडतो, कारण आपण डेलीमध्ये नाही खात. एखाद्या वेळेस खाल्लं तर काही हरकत नाही, पण असं परत परत जर का खाल्लं असं तेलकट वगैरे तर लगेच त्रास होतो. त्यानंतर तुम्ही नाश्ता वेळेवर करा किंवा तुम्ही चहा वगैरे जर का घेत असणार तर चहा तुम्ही वेळेवर घ्या. त्याच्यानंतर नाश्ता तुम्ही हेल्दी घ्या आणि हलका घ्या नाश्ता, म्हणजे जेणेकरून तुम्हाला असं जास्त हेवीनेससारखं वाटलं नाही पाहिजे. आपण नाश्ता जर का हलका घेतला तर मग आपल्याला दुपारपर्यंत आरामशीर आपल्या जेवणाची वेळ होते, तोपर्यंत आपण व्यवस्थित जेवण वगैरे करतो आणि त्यानंतर आपल्याला थोडा रिलॅक्स वेळ मिळतो, तेव्हा आपला आरामशीर आराम होऊन जातो. पण आपण जर का नाश्ताच हेवी जर का करून घेतला तर मग आपण कामं करण्याला पण सुद्धा आपल्याला कंटाळा येतो. त्यासाठी मग हेल्दी जर का नाश्ता घेतला किंवा हलका फुलका नाश्ता घेतला तर ते अतिउत्तम. त्यानंतर आपण एवढं कामं करण्यामध्ये एवढे बिझी होऊन जातो की आपण शरीराकडे लक्ष देत नाही, पाणी वगैरे प्यायचं विसरून जातो कामं करण्यामध्ये. तर आपण पाणी जास्त पिलं पाहिजे, कारण पाणी जास्त पिल्याने आपलं शरीर चांगलं असतं. आपण पाणी पिणं कधी विसरलं नाही पाहिजे. व्यवस्थित पाणी वगैरे प्यायचं. दुपारच्या जेवणापर्यंत व्यवस्थित मग तो बॅलन्स होऊन जातो. त्यानंतर दुपारच्या वेळ जेवणापर्यंत मग व्यवस्थित जेवण वगैरे झालं की त्यानंतर आपल्याला रिलॅक्स वेळ मिळतो. अशी जर का आपण व्यवस्थित मॅनेजमेंट केलं तर आपला दिवस पण व्यवस्थित छान जातो. तर आपण मॅनेजमेंट कसं करायचं आता? सकाळी जर का तुम्ही 7ला उठत असणार आणि तुम्हाला जर का दुपारी वाटतंय की आपला थोडा वेळ आपण जर का आधी लवकर उठले तर आपला एवढा वेळ वाचतो, तर तुम्ही 7ला उठत असणार तर तुम्ही 6:30ला उठा, कारण अर्धा तास लवकर उठलं की तुम्हाला अर्धा तास नंतरून रिलॅक्स वाटणार आहे. पण हे पण तुम्ही जबरदस्तीने नाही उठलं पाहिजे, कारण तुम्हाला जर का रिलॅक्स वाटत आहे की मी 6:30ला नाही ओके आहे, मी उठू शकते, तर तुम्ही उठा. नाही तर तुम्ही असं जबरदस्तीने जर का उठलं तर मग उठून पण काही फायदा होणार नाही, कारण आपल्याला रिलॅक्सच वाटणार नाही. तर त्यासाठी मग आपण ही कामं करून घ्यायची. त्याच्यानंतर मग आपण जेव्हा उठले 6:30ला उठले तर मग आपलं 7पर्यंत आंघोळ वगैरे होऊन जातं. त्यानंतर नाश्त्याची तयारीला सुरुवात करा. नाश्त्याची तयारी होते तोपर्यंत तुमची जी काही काट वगैरे जे आहे, आपण पोहे करतो किंवा उपमा करतो त्याची जी काट वगैरे जी आहे, आपण कांदा चिरायचा किंवा जे आपल्याला प्रिपरेशन करायची आहे ती आधी करून घ्यायची. त्याच्यानंतर लगेच नाश्ता करून घ्यायचा, कारण आपण 15 ते 20 मिनिटापर्यंत नाश्ता करायचा. जास्त लांब सडक होईल असा नाश्ता नाही करायचा, जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिटामध्ये होईल असाच नाश्ता करायचा. त्यानंतर ते नाश्ता झाला की आपला 8:30-8पर्यंत आपला नाश्ता होऊन जातो. त्यानंतर मग तुम्हाला वेळ मिळतो. तुम्हाला जर का टिफिन करायचा आहे तर तुम्ही आधी टिफिन करून घ्या, नाहीतर तुम्हाला जर का तो दुपारच्या वेळपर्यंत तुमच्याकडे वेळ आहे, तुम्हाला टिफिन वगैरे नाही करायचा आहे तर तुम्ही आधीच घरातली कामं करून घ्या. म्हणजे जसे की धुणे आहेत, कपडे धुवायचे आहेत किंवा घराला झाडू पोछा अशी जी इतर कामे असतात आपली, टॉयलेट बाथरूम साफ करायची, ती कामं तुम्ही आधी करून घ्यायची. म्हणजे आपल्याला जेवणापर्यंत आपण तेवढं रिलॅक्स होऊन जातो. ती कामं झाली की लगेच तुम्ही दुपारच्या जेवणाची तयारी करा. तुम्हाला कांदा चिरायचा आहे किंवा तुम्हाला मसाला वगैरे करायचा आहे, तुम्ही मसाला वगैरे जर का भाजी असणार किंवा हे असलं तर तुम्ही त्याची प्रिपरेशन करून ठेवा. म्हणजे तुम्हाला तेव्हा तेवढा वेळ वाचतो तुमचा, जेव्हा तुम्ही जेवण बनवायला जाणार तेव्हा, तर तो वेळ तुमचा वाचतोय तेव्हा अशी तुम्ही आधीच प्लॅनिंग करून ठेवा. त्यानंतर दुपारी मग तुमचं हे झालं की तुमचा लगेच जेवणाचा वेळ होतो 1 ते 2मध्ये किंवा 12 ते 1मध्ये, असं तुमच्या वेळेनुसार तुम्ही जो वेळ ठरवणार त्यानुसार तुम्ही जेवण करून घ्यायचं. त्यानंतर मग आपल्याला मिळतो रिलॅक्स वेळ 1 ते 2 किंवा 2 ते 3 किंवा 1 ते 3पर्यंत असा रिलॅक्स वेळ मिळतो आपल्याला. त्यामध्ये तुम्हाला सोशल मीडिया पाहिजे, व्हॉट्सअप वगैरे, ते तुम्ही पाहून घ्या. ते झालं त्यानंतर लगेच आपला दुपारी चहाचा वेळ असतो. त्यानंतर जे चहा घेत असतील त्यांनी चहा वगैरे घ्यायचं किंवा असं हलका-फुलका फुटाणे वगैरे जो आपला तुम्हाला मील घ्यायचा आहे तो घ्यायचा. त्याच्यानंतर लगेच संध्याकाळचं रुटीन, संध्याकाळी 5 ते 6मध्ये तुम्हाला झाडू वगैरे जे करायचे आहे किंवा आपण जी कपडे सुकायला टाकलेली आहेत त्यांची व्यवस्थित घड्या वगैरे घालून घ्या. त्यांना व्यवस्थित कबडमध्ये सेट करून ठेवून द्या. मुलाचे वेगळे, मिस्टरांचे वेगळे, आपले वेगळे, अशी व्यवस्थित सेट करून ठेवून द्या. त्यामध्ये आपला वेळ जातो. त्याच्यानंतर लगेच संध्याकाळी 6 ते 7मध्ये देवपूजा असते संध्याकाळची, ती करून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही संध्याकाळच्या जेवणाची तयारी करून घ्या. तुम्हाला जो स्वयंपाक करायचा आहे तो स्वयंपाक तुमचा 7-7:30पर्यंत रेडी होऊन जातो. त्याच्यानंतर तुम्ही 7:30 ते 8:30मध्ये जेवण वगैरे करून व्यवस्थित तुमचं किचन वगैरे क्लीन करून, घरामध्ये आपण जिथे जेवण वगैरे करतो तिथे मस्त व्यवस्थित पोछा वगैरे करून व्यवस्थित क्लीन करून, म्हणजे आपल्या किचनमध्ये जेव्हा आपण दुसऱ्या दिवशी येणार आहे ते एकदम फ्रेश वाटलं पाहिजे, असं आपण किचन व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित फील होईल की आपलं किचन छान आहे असं. तर आपण तसं सेट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही 9 वाजता बेडवर येणार तेव्हा हे सगळं रुटीन तुम्ही एका नोटबुक घ्यायची, रफबुक असेल ते एक पेन घ्यायचा, त्यामध्ये तुम्ही हे सगळं रुटीन तुम्ही लिहायचं की मला 7, 6:30ला उठायचं आहे, 7पर्यंत माझी देवपूजा आहे, त्याच्यानंतर लगेच मला 7:30 ते 8:30मध्ये नाश्ता करायचा आहे, त्यानंतर त्यात 9पर्यंत माझा नाश्ता पण झाला पाहिजे, त्याच्यानंतर 9 ते 10मध्ये माझे झाडू पोछा हे झालं पाहिजे, त्याच्यानंतर 10 ते 11मध्ये माझे कपडे वगैरे धुणं पाणी सगळं होऊन जायला पाहिजे, त्याच्यानंतर लॉन्ड्री वगैरे ते सगळे कामं झाले पाहिजे. आपण टॉयलेट बाथरूम काही रोज पण साफ केलं नाही तरी चालतं, हप्त्यातनं तुम्ही 2-3 वेळेस केलं तरी पण चालतं, असं नाही की आपण प्रत्येक काम रोजच झालं पाहिजे. त्याच्यानंतर म्हणजे आपल्याला थकवाही तेवढा जाणवत नाही.
त्याच्यानंतर तुम्ही दुपारी 12 ते 1मध्ये जेवण करायचं. त्याच्यानंतर तुम्ही 2 ते 3मध्ये रिलॅक्स व्हायचं. त्याच्यानंतर दुपारी जो चहा आणि मीलचा नाश्ता असतो तो करून घ्यायचा. त्याच्यानंतर संध्याकाळी 5 ते 6मध्ये तुमचे कपडे वगैरे ती व घड्या वगैरे घालायचा वेळ आहे ते करून घ्यायचं. त्याच्यानंतर 6 ते 7मध्ये तुमचा स्वयंपाक आहे, 6 ते 7:30पर्यंत तो तुम्ही स्वयंपाक करून घ्यायचा. त्याच्यानंतर 7:30 ते 8:30पर्यंत तुम्ही जेवण वगैरे करून घ्यायचं. त्याच्यानंतर 9पर्यंत तुम्ही किचन क्लीन करून घ्यायचं आणि त्यानंतर बेडवर यायचं आणि हे सगळं मॅनेजमेंट करायचं. असं जर का तुम्ही व्यवस्थित आखून ठेवलं आणि त्यानंतर व्यवस्थित झोपून जायचं आणि सकाळी उठल्यानंतर व्यवस्थित स्वतःसाठी रिलॅक्स वेळ द्यायचा. त्याच्यानंतर चहा पित असणार, चहा किंवा कॉफी जे घेत असणार ते घ्यायचं. 10 मिनिट स्वतःला वेळ द्यायचा आणि ते तुम्ही जी यादी केलेली आहे ते पाहत पाहत तुम्ही व्यवस्थित तुमचं मॅनेजमेंट तुम्ही काय आखलेलं आहे ते व्यवस्थित पाहायचं. त्या मॅनेजमेंटमध्ये तुम्हाला जर का लाईट बिल असेल किंवा आपल्या मुलांचे जर का पॅरेंट्स मीटिंग असेल किंवा तुम्हाला काही किराणा आणायचा आहे ते तुम्हाला शेड्यूल यायचं ते पण तुम्ही त्यात ॲड करून घ्या. आणि आपला हा व्हिडिओ जर का तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला हेल्पफुल होतो का नाही. चला भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.